पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव mauli dnyaneshwar महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय. म्हणून जाती वशे साचारू, सहज असे जो अधिकारू, तो आपुलालिया शास्त्रे गोचरू आपण कीजे. भगवंताच्या कृपेने, सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने, पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर संजीवन समाधिस्थ ज्ञानोबरायांच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सिद्धेश्वर भगवंताच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्थेच्या वतीने या ठिकाणी सुरू असलेली आपली नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा, सेवेकरता उपस्थित माऊली स्वरूप असणारे सर्व भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांच्या चरणी वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा या ठिकाणी करायची आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि हा गीतेचा उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. 18व्या अध्यायाचा विचार सुरू आहे. 18व्या अध्यायातील 891 क्रमांकाची ओळी मी वाचून दाखवलेली आहे. 45व्या श्लोकाचं विवरण सुरू आहे. भगवान परमात्मा आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे, स्वे स्वे कर्मण्यभिरता संसिद्धिं लभते नरः स्वकर्म निरत सिद्धिं यथा विंदती तच्छृणु. जो मनुष्य स्वकर्म निरत आहे, आपल्या वाट्याला आलेलं कर्म तो व्यवस्थित जर करत असेल तर त्याला सिद्धी प्राप्त होते, अर्थात ज्ञानप्राप्तीची योग्यता त्याला प्राप्त होते, त्याला वैराग्य प्राप्त होतं आणि वैराग्य प्राप्त होऊन हळूहळू त्याला ज्ञानही प्राप्त होतं, त्याला मोक्षही प्राप्त होतो. म्हणून कशा पद्धतीने कर्म केलं पाहिजे, त्या कर्मामध्ये आपली निष्ठा कशी असली पाहिजे याचा विचार सांगत असताना म्हणून जाती वसे साचारू सहज असे जो अधिकारू. आपल्या जातीनुसार सहज असे जो अधिकारी, जो आपल्याला अधिकार प्राप्त झालेला आहे. जसं आपलं गुण असेल, जसे कर्म असतील, बहुतेक त्याप्रमाणेच आपला जन्म होत असतो. आगा कर्मे जे उरावे सुखी दुःखी फळा तया ते भोगावया यावे देहा का. जे जे कर्म झाले तेची भोगा आले. जसं आपलं कर्म असेल, जसे आपले गुण असतील, तसं वातावरण आपल्याला प्राप्त होतं आणि त्या त्या जातीमध्ये, त्या त्या वर्णामध्ये, त्या त्या आश्रमामध्ये जो काही आचार सांगितला आहे, जाती वसे साचारू म्हणजे त्या जातीला वश होऊन, जन्माला वश होऊन आपला काही आचार आलेला आहे. सहज असे जो अधिकार, सहज शब्दाचा अर्थच आहे जन्मना सहज जायते सहज, तो काही अधिकार आपल्याला प्राप्त झालेला आहे. विशिष्ट कर्म करण्याचा अधिकार विशिष्ट गुणाद्वारे आपल्याला प्राप्त झालेला असतो. तो आपुलालिया शास्त्रे गोचरू आपण कीजे, ते कर्म आपल्याकरता आपण त्या ठिकाणी शास्त्राकडून परखून घ्यायचं आणि त्याच्यानुसार आपलं कर्म करायचं.
काल जसं उदाहरण सांगितलं, रत्न आपलंच आहे, आपुलेची रत्न थिते परी घेपे पारिकियाचे निहाते, तैसे स्वकर्म अपैते शास्त्रे करावे. आपलंच जरी कर्म असलं तरी सुद्धा ते शास्त्राकडून आपण परखून घेतलं पाहिजे, त्याची परीक्षा करून घेतलं पाहिजे. या कारणे बै बापा जया अथी आपली कृपा, तेने वेदाचिया निरोपा आन न कीजे. का बरं शास्त्रालाच का विचारायचं? आपल्या मनाने केलं तर काय होईल? आपलं मन जे आहे ते एक तर पहिली गोष्ट जे आहे, शास्त्र जे आहे त्याला शास्त्र कशाला म्हणतात? अज्ञात ज्ञापकत्वम शास्त्रस्य शास्त्रत्वम. जे आपल्याला माहिती नाही ते जाणून घेण्याकरता शास्त्र आहे. अहितापासून काढीती हित देऊनी वाढविती, नाही श्रुती परवती mavuli जगा. शंसनात शास्त्रम किंवा शासनात शास्त्रम म्हटलंय. जे आपल्यावर शासन करतं, अनुशासन करतं ते शास्त्र आहे. शास्त्र आपल्याला काही गोष्टी शिकवतं, माहिती करून देतं, नवे नवे शास्त्र आपल्यावर शासनसुद्धा करतं. जन्माला आल्यानंतर प्रत्येक जीव शूद्रच आहे. जन्मना जायते संस्कारात द्विज उच्यते म्हटलंय. तेव्हा शास्त्र खूप महत्त्वाचं आहे. शास्त्र माणसाचं रक्षण करतं, शास्त्र वाईट गोष्टीपासून त्याला थांबवतं. त्या गीता परिचयाच्यामध्ये गोष्ट आली, भोजराजाच्या राज्यामध्ये एक ब्राह्मण होता. शास्त्र कसं रक्षण करतं त्याच्याकरता मी गोष्ट सांगतो. ब्राह्मण होता, गरीब होता बिचारा, आणि इतकं दारिद्र्य त्याला प्राप्त झालं की त्या दारिद्र्याला तो कंटाळला. कंटाळल्यानंतर काय करावं त्याला सूचना, शेवटचा पर्याय त्याला असं वाटलं आता चोरीशिवाय पर्याय नाही.
चोरी करायची त्यांनी ठरवलं. म्हणून तो राजाच्या राजवाड्यामध्येच रात्री चोरी करण्याकरता घुसला. आता ब्राह्मण आहे म्हणल्यानंतर कोणी अडवलं नाही त्याला. गेला दरबारामध्ये, राजाच्या राजवाड्यामध्ये गेला रात्री 12 वाजता. पाहिलं तर सगळीकडं सोन्याचे तांबे, सोन्याची पात्र, सगळी संपत्ती पडलेली होती. एक सोन्याचा तांब्या त्याने हातात घेतला सुद्धा, पण घेतल्याबरोबर एक मनुष्य त्याला अडवायला आला. कोण अडवायला आलं? रक्षक नाही, ते सगळे झोपले होते. आतून आवाज आला, अरे जो सुवर्णाची चोरी करतो त्याला नरकात जावं लागतं. शास्त्र शिकलेलं ते शास्त्राचा आवाज यायचा त्याला आतून. ते शास्त्र म्हणायचं हे करू नको बाबा, हे केलं तर हे असं होतंय, हे केलं तर असं पाप होतंय, त्याचं पापाचं फल भोगावं लागतं. आणि ते शास्त्र त्याला हातात काही वस्तू घेतली की ते आतून म्हणायचं. शेवटी ते शास्त्र प्रबल त्याच्या मनात बसलेलं असल्यामुळे त्याने ते टाकून दिलं. त्याने चोरी करायची इच्छा असून सुद्धा तो चोरी करू शकला नाही. त्याला कारण काय? शास्त्र. आत शास्त्र त्याला दृढ बसलंय त्याच्या मनात. हे केल्याने असं होईल, ते केल्याने तसं होईल. चोरी महापाप आहे. महापापामध्ये सुवर्णाची चोरी सांगितली. कुडे लोकी वाळावे गा. मग त्याने काय केलं शेवटी, काय पहाटेपर्यंत त्याने खूप विचार केला, पण घ्यायला गेलं की ते शास्त्र आडवं यायचं. शेवटी पहाट झाली आणि पहाट झाल्यानंतर लोक उठले. उठल्यानंतर तो विचार करायला लागला, आता जायचं तरी कसं, चोर म्हणतील लोक आपल्याला. मग राजाच्याच पलंगाखाली झोपला. सकाळी लोक राजाला उठवायला आले. राजाची स्तुती करणारे ते, आता राजा मोठा होता, भाट होते सगळे. ते भाट राजाची स्तुती करत होते आणि ते स्तुती करताना जे भाट होते त्या भाटांना श्लोक म्हणताना त्यातलं एक चरण काय आठवना. हा खाली बसलेला होता, ते आठवलेलं जे याला आठवलं आणि याने ते श्लोक म्हटला मोठ्याने. मोठ्याने म्हटल्यानंतर राजा म्हटलं, कोण आहे खाली बघा इथे. बाहेर काढलं तर हे ब्राह्मण. म्हटले का बुवा तुम्ही कसे करता आले? असं असं मी चोरी करायला आलो. मग एवढं सगळं पडलं असताना तुम्ही काहीच चोरी का केली नाही? म्हटले कसे चोरी करू? चोरी करायला गेलो की जे आत बसलंय ना शास्त्र ते अडवते म्हटले. म्हणून शास्त्र मनुष्याच्या जीवनामध्ये मग घरची याची ठेवा, जेवी डोळ्या दावी दिवा, तरी घेता काय पांडवा आडळ असे. शास्त्र जे आहे ते माणसाला एक दृष्टी देत असतं. ज्ञानोबाराय म्हणतात घरीचाची ठेवा, आपल्या घरीच ठेवा आहे. कोणता ठेवा आहे? आपलं स्वकर्म हा आपला ठेवा आहे. कारण हा ठेवा जो आहे, या संपत्ती आहे, ही कर्माची संपत्ती, आपल्या स्वकर्मरूपी संपत्ती हीच आपल्याला देवाकडे घेऊन जाणारी. असा असलेला आपला ठेवा, जेवी डोळ्या दावी दिवा. घरात खूप मोठा ठेवा आहे, परंतु अंधार जर असेल तर आपल्याला तो घरातला ठेवा दिसत नाही. दिवा घेऊन गेलं की तो सगळा ठेवा काय होतो, दिसतो. हे असो आपला ठेवा, हाती हाती जरी यावा, आदरे जेवी दिवा पुढा की. तसं इथला दिवा जो आहे तो कोणता आहे? शास्त्र हा दिवा आहे. आपल्याकडे खूप मोठा ठेवा आहे. ज्याच्या त्याच्या गुणानुसार कर्मानुसार प्रत्येकात काही गुण आहेत, काही कर्म आहेत, संस्कार आहेत, पण त्या गुणकर्मानुसार कर्म काय करायचं ते माणसाला कळत नाही. कसं कर्म करायचं माणसाला कळत नाही. जे कर्म केल्यानंतर कर्मच तुम्हाला कर्मबंधातून मुक्तीकडे घेऊन जातं. कर्म हा मोठा ठेवा आहे, पण कोणतं कर्म करायचं, कसं कर्म करायचं हे शास्त्र सांगतं. म्हणून घरीच्याची ठेवा जेवी डोळ्या दावी दिवा, तरी घेता काय पांडवा आडळ असे. म्हणून डोळ्यांनी त्या दिव्याने त्या डोळ्यांना तो घरातला ठेवा दाखवला. मग एकदा ठेवा कळल्यानंतर मग घेण्याकरता काय अडचण आहे का? तो ठेवा आपण घेतला पाहिजे. तसं आपली जी स्वकर्म आहेत हाच ठेवा आपला आहे. आणि हा ठेवा एकदा का शास्त्राने आपल्याला दाखवला की माणसाने त्या शास्त्रानुसार आपल्या वाट्याला आलेलं कर्म केलं पाहिजे. तैसे स्वभावे भागा आले, वरी शास्त्रे खरे केले, ते विहित जो आपुले आचरेगा. स्वभावे भागा आले.
आपल्या भागाला आलेला आले भागाते करीतो, तुझे नाम उच्चारितो. सोडायची काही गरज नाही. जे जे काही आलेलं असेल, भागाला आलेलं कर्म असेल ते आपण केलं पाहिजे, कारण ते स्वभावे भागा आले. आपल्या भागालाच ते का आलं? आपला स्वभाव. देवाने फार मोठी कृपा केलेली आहे. ज्याचा जसा स्वभाव असेल, हा हा जसा ज्याचा स्वभाव असेल ना तसा देव त्याला तिथे ठेवतो. तिथे ठेवतो म्हणजे तिथून बाहेर काढण्याकरता तिथे ठेवतो. भगवान परमात्मा ते ते भोग ते ते कर्म, त्याच्या पुढे ही भोगाची व्यवस्था, कर्माची व्यवस्था, कुठं जन्म घालायची व्यवस्था ईश्वराने आपल्या हातात ठेवली. पण कशा करतात? त्याचा उद्धार व्हावा म्हणून. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशा. देवाने सृष्टी निर्माण करताना परमात्मा ही सृष्टी निर्माण करतात. कशा करता? अनेक जन्मामध्ये हे जीव जे आहेत ते मुक्तीकरता प्रयत्न करतायत, किंवा प्रलय काळाच्या निद्रेमध्ये जीव पडलेले आहेत सगळे, त्यांना आता मोक्ष प्राप्त करून घ्यायचा आहे. आणि मोक्ष जो आहे तो कर्माचा भोग झाल्याशिवाय होत नाही. म्हणून ही सगळी सृष्टीसुद्धा भगवान परमात्मा त्या त्या प्राण्याच्या भोगाचा क्षय होण्याकरता निर्माण करतो. आणि तसं तसं कर्म त्याने जर व्यवस्थित केलं शास्त्रानुसार, तसे स्वभावे भागा आले वरी शास्त्रे खरे केले. आणि शास्त्राने सांगितलं हे तुझं कर्म आहे. मग शास्त्राच्याद्वारे त्याने परीक्षा करून हे आपलं कर्म आहे हे निश्चित केलं. मी कोण आहे, माझं कर्म काय, शास्त्र सांगतंय बाबा तुला हे कर्म तू कर. शमोदमस्तपः शौचम शांतिरार्जवमेवच ज्ञानविज्ञानमास्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम शौर्यम तेजो धृतिर्दाक्ष्यम युद्धे चाप्य पलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रकर्म स्वभावजम कृषिगौरक्ष वाणिज्यम वैश्यकर्म स्वभावजम परिचर्यात्मकम कर्म शूद्रस्यापि स्वभावजम.
ह्या सगळ्यांचं शास्त्राने सांगून ठेवलंय कर्म. म्हणजे तैसे स्वभावे भाग आलेवरी शास्त्रे खरी केले ते विहित, जो आपुले आचरेगा, त्यालाच काय म्हणायचं? विहित कर्म. शास्त्राने जे खरं केलं म्हणजे आपल्या भागाला आलेलं पाहिजे आणि शास्त्राने ते परीक्षा करून सांगितलेलं असलं पाहिजे.
प्रकृतीची आधारे गुणाची विचारे कर्म तदनुसारे
प्रकृती आहे, गुण आहेत, त्याच्यानुसार भागाला आलेलं आहे, स्वभाव आहे. आणि याच्यानंतर पुन्हा शास्त्राची त्याला संमती आहे. या दोन्ही गोष्टी पाहिजेत. म्हणजे आपला स्वभावाचं ते असलं पाहिजे आणि दुसरं शास्त्राने सांगितलं असलं पाहिजे. बऱ्याच वेळेला शास्त्राने सांगितलंय, पण शास्त्र काय सगळ्यांच्या करता सांग. शास्त्राने असं करा, असं करू नका, ह्याचं हे कर्म आहे, त्याचं ते कर्म आहे. कारण शास्त्र उपदेश करत असताना सगळ्यांच्या करताच उपदेश करतं, पण आपण त्यातलं आपल्याकरता काय आहे हे शोधून घेतलं पाहिजे. हां, परी आळस सांडोनी फळ काम दौडोनी अंगे जीवे मांडोनी तेथेची भरू. या ठिकाणी का कर्म करत असताना विहित कर्म करायचं आहे. विहित कर्म करत असताना कसं कर्म केलं पाहिजे? स्वे स्वे कर्मण्याभिरता म्हटले. अभिरती असली पाहिजे. अभिरती म्हणजे हा तत्पर असलं पाहिजे एकदम ते कर्म करण्या, रुची पण असली पाहिजे, रमलं पाहिजे त्या कर्मात. नाहीतर कर्म करत असताना उगाच जीवावाल्यासारखं करायचं, काय केले आता हे आम्हाला केल्याशिवाय जमत नाही, आमच्याच वाट्याला हे आलंय, आम्ही केल्याशिवाय कोण करणार आहे, याला अभिरती म्हणत नाही. तसं पाहायला गेलं तर पुढे येणारच आहे विषय हा. विगुण जरी असलं तरी सोडायचं नाही. तिकडं तिकडंच सांगत जा बसलेल्यांनी, नवीन कोण आलं ना पुढं येऊ देऊ ना. आता कर्मामध्ये कदाचित काही दोषही असू शकतात, परंतु ते आळस सांडोनी म्हटले, परी आळस सांडोनी आणि महत्त्वाचं आहे फळ काम दौडोनी. कर्म करत असताना आळस सोडायचा आहे आणि फळाची जी इच्छा आहे ती सोडायची. फळाची इच्छाच नाही, मग फळ जर नसेल तर बहुतेक माणूस ते कर्म करत नाही, त्या कर्मामध्ये आळस येतो. फळ असेल तर मग मनुष्य दौडून दौडून करतो, धावून धावून करतो, का फळ मिळणार आहे. पण प्रवचनाला गेल्यावर काय मिळणार आहे, वारीला गेल्यावर काय मिळणार आहे? म्हणजे काय? म्हणून ज्ञानोबारायांनी पहिला शब्द टाकलाय आळस सांडून, आळस सोडून फळ काम दौडून आणि फळाची कामना ही सुद्धा सोडायची. आणि अंगे जीवे मांडूनी तेथेची भरू. कर्म करत असताना कसं कर्म करायचं त्याच्यासाठी म्हणतात की अंगे जीवे मांडून तेथेची भर. आपला सगळा जो भर आहे शरीराचा, मनाचा किंवा जीवाचा, तो सगळा भर जोर तिकडे लावून आणि कामना सोडून त्या ठिकाणी कर्म करायचं. आपल्या वाट्याला आलेलं काही जे काही कर्म असेल ते
परी कर्म फळे आस न करावी,
परी कर्मफळे आसन करावी, कुकर्मी संगती न व्हावी,
कुकर्मी संगती सत्क्रियाची आचरावी हेतू
सत्क्रियाचे आचरावी हेतुविन. बहुतेक कामना नसल्यानंतर कर्म करण्यामध्ये माणसाची प्रवृत्ती होत नाही. पण जे निष्काम कर्मयोगी असतात, कसली इच्छा न ठेवता, कसली कामना न करता रात्रंदिवस ते कर्मामध्ये प्रवृत्त असतात.
जयाच्या ठाई पांडवा
जयाच्या ठाई पांडवा अपेक्षे नाही निघावा.
स्वतःशी चढावा जयाचे
हो, कर्मयोग्यांचं वर्णन केलंय. निष्ठेने कर्म करणारी लोक होऊन गेली काय काय, त्यांनी फलाची इच्छा केली नाही. मागे मी गोष्ट सांगितली होती, रमण महर्षी नावाचे संत होऊन गेले. कोणीतरी प्रवचनात त्यांना विचारलं कर्मयोग म्हणजे काय, ते काहीच बोलले नाही. म्हटले वेळ आल्यावर सांगतो. संध्याकाळी सगळ्यांना शिष्यांना घेऊन ते जंगलात गेले. जंगलामध्ये त्यांनी हाताने एक झाडाची काठी तोडली, तिच्या काठ्या काढल्या, तिची साल काढली, चांगली एक काठी बनवली.
लोकांना असं वाटलं यांना उभं राहायला त्रास होतो म्हणून प्रवासाकरता काठी बनवली. रस्त्याने येत असताना एक शेळ्या वळणारा मेंढ्या वळणारा होता, त्याची काठी हरवली म्हणून रडत होता, बाबा माझी काठी कोणी चढली, माझी काठी कोणी चढली. म्हटले घे काठी. त्याच्या हातात दिली आणि लोकांना सांगितलं याला कर्मयोग असं म्हणतात. करताना आपल्यासाठीच आहे अशा बुद्धीने करायचं आणि देत असताना अजिबात तिकडे बघायचं सुद्धा नाही. करताना मात्र अंगी परी आळस सांडूनी, आळस सोडून, आपल्या जीवनात कुठल्याही प्रकारे आळस शिरू द्यायचा नाही काम करताना.
म्हणूनि फळी लागू सांडूनि देह समूळ कर्मे करावा हा चांग.
सांगून निरोप माझा, पण आळस नको त्याच्यात. आळस सांडूनी आणि फळ काम दौडूनी, कारण आळस जो आहे
मनुशुद्धीच्या मार्गी जै विजय व्हावे जगी तै कर्म सबळा लागी आळूस.
हा असं आळूस आला पाहिजे शब्द, आळस शब्द आला आता, अशी ओवी पाहिजे होती आपल्याला. कर्म सबळा लागी आळस नोकी जे, कारण आळस जर केला तर काय होईल, आपल्याला जो प्रवास करायचा आहे तो प्रवास तिथेच थांबून जाईल. आपण हे जे कर्म करतोय कशा करता, तैसे निष्ठा केले कर्म झाडी करुणी रजतम सत्वशुद्धीचे धाम डोळा लावी. आपल्याला रजोगुण कमी करायचा आहे, तमगुण कमी करायचा आहे आणि सत्वशुद्धीकडे जायचं आहे. परंतु आता हा आळस आला तर मग आळस परत तमगुण वाढवतो.
धाव धावी पांडुरंगा आळस.
म्हणून हा आळस दूर करण्याकरता वास्तविक पाहता कर्मच कशाकरता सांगितले, हे रजोगुण तमगुण कमी करण्याकरताच कर्म सांगितले. म्हणून आळस सांडोनी आणि फळ काम आहेत ती कशामुळे आहेत, आळसामुळे आहेत. माणसं जी